प्रभाग क्रमांक 9 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सागर जारे, सविता गायकर, साहेबराव जाधव, ज्योती काळे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 9 मध्ये ठिकठिकाणी चौक सभा घेण्यात येत आहे. या चौक सभांमार्फत कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हे चारही उमेदवार करत आहे. प्रभागाचा विकास करण्यासाठी शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून द्या असं आवाहन उमेदवारांनी मतदारांना केलं. या चौक सभेप्रसंगी साहेबराव जाधव आणि करण गायकर यांनी मतदारांसोबत संवाद साधला.
तुम्ही निघाली निघणारच ना. किती खोटं बोलणार? मला 5 कामं सांगायची 25 वर्षामधले 5 ठोस कामं. तुम्ही कोणी सांगितलं तरी मी आजपासून एक पाऊल मागे सरकून घेईन. 5 ठोस कामं सांगा मला 25 वर्षामध्ये करून दिलेल्या माणसाने. आता आता कुठं रस्ते बनताय, 4.5 वर्षानंतर 5व्या वर्षात रस्ता बनतोय. लोकांना भावच समजतात. तुम्हाला त्यांनी गृहीत धरलंय, तुमचं मतदान कोणालाच दिसत नाही, कोणालाच कळत नाही. त्या ठिकाणी जायचं, तुळजाभवानी आणि आपल्या कुलदेवतेचं दर्शन घ्यायचं आणि संपूर्ण एकूण एक मतदान शिवसेनेच्या धनुष्यबाणाला द्यायचं, ही शपथ या ठिकाणी घ्या. पक्ष सांगितले घ्यायचं तर घे, खोटं नका बोलू. अजूनपर्यंत मी तुमच्याविषयी बोलत नव्हतो, कारण तुम्ही माझ्या वडिलांच्या ठिकाणी आहात. पण तुम्ही माझ्या चौकात येऊन जर माझी काढणार असेल की हा साहेबराव दादा काय बोलता येतं, मला बोलता येतं की नाही येतं, हा कोण उमेदवार त्याला शिवसेनेला बोलता येतं का म्हणे, बोलता येतं की नाही मला, बोलता येतं का मला, बोलता येतं? जोरात मला ऐकायला गेलं पाहिजे ना बंगल्यावर. काहीतरी बोलायचं, काहीतरी बोलायचं. त्या साहेबांना 2.5 वर्षापूर्वी साहेब कुठे ये नाही इकडे आलं नाही अजून, इतक्या वेळ लागतं यायला तुला. काही सीमा असते खोटं बोलण्याची. आणि म्हणून श्रमिक नगर देखील पेटलाय. करण गायकरांच्या घराजवळचा संपूर्ण एरिया भेटलाय. तुमच्या घरात तुमच्या हक्काचा आमच्या प्रमोदजी जाधव आहे, तुमच्याकडून भरपूर अपेक्षा आहे. एक सुद्धा मतदार जादा कामा नये, घाबरायचे बिलकुल कामा नये. तुमच्या केसाला देखील धक्का लागणार. ज्या दिवशी तुमच्या समोर कोणी येईल त्याच्या पुढे आमच्या शिवसेनेच्या सर्व शिलेदार ही शपथ तुम्हाला या ठिकाणी आम्ही देतो. मुलाबाळांना सुरक्षित ठेवायचं असेल, येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुम्हाला सुसज्ज असा एखादा हॉस्पिटल हवा असेल, येणाऱ्या 5 वर्षामधला हा गुंडगिरी मुक्त तुम्हाला प्रभाग करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची शपथ देऊ. ही संधी जाऊ नका देऊ. अभी नहीं तो कभी नहीं. आणि म्हणून जाता पुन्हा विनंती करेन की आपण सर्वांनी मतदानाला यायचं.
अभिमानाने निवडणुका लढा. या आमच्या समोर जनतेला सांगा तुम्ही केलेली कामं काय, अहो कामं दिले, कामाचा पत्ता नाही. यांनी हे केलं, त्यांनी ते केलं. अरे बाबा, कशाला काय केलं, कोण काय केलं नाही, तू काय केलं ते सांग. 10 वर्ष काय मोठ्या मारल्या, काय झक मारली आम्हाला ते तरी सांग. काहीतरी आलं, तिला सभा घे, तिला सभा घे, ह्या चौकात कुठं जवळ येत नाही, पण चालल्या सभा. आणि सभेत बोलणे एक सुद्धा विकासाचं नाही. उद्यापासून तुम्हाला या चारही उमेदवारांचा एक वचननामा येणार, लक्षात घ्या, आपल्या घराघरापर्यंत. त्या वचननाम्यामध्ये आम्ही जे जे काय करणार आहोत ते आम्ही शपथपत्र बनवलंय. शपथपत्र उद्या त्याची झेरॉक्स मारून दुसरं पत्र पाठवून लक्षात घ्या. पण शिवसेनेने वचननामा हा शपथपत्रावर लिहिलाय. शपथपत्र म्हणजे आपण शपथ घेतो एखाद्याची, की आम्ही शपथ घेऊन सांगतो, आम्ही खोटे बोलत नाही. ते शपथपत्र आपण बनवलंय. ज्या ज्या सुविधा, जे जे वचनं आम्ही त्या पत्रकात टाकलेली आहेत तेवढी सगळी गेल्या पुढील 5 वर्षामध्ये आम्ही 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि ती जर आमच्याकडनं झाली नाही तर सर्व उमेदवार पुढच्या वेळेस निवडणुकीला तुमच्या समोर येणार नाही, याची सुद्धा आज तुम्हाला ग्वाही देतो, लक्षात घ्या. कारण विजय आमचा झालेला आहे. आम्हाला माहित आहे सर्व उमेदवार प्रचंड मताने निवडून येणार आहेत. त्याचं कारण पण तुम्हाला माहित आहे. आतापर्यंत हे तेवढ्या खालच्या दराला कधी गेले नव्हते, त्यांना माहित होतं आतापर्यंत त्यांच्या समोर कोणी आव्हान उभं केलं नव्हतं. परंतु आज या शिवसेनेच्या शिवदाराने पहिल्यांदा त्यांच्या समोर आव्हान उभं केलं. त्यांना निवडणूक कशा असतात ह्याच माहित नव्हत्या. निवडणूक हे घरात बसून लढायचे, घरात बसून, या बंगल्यावर जा घरी, या बंगल्यावर जा घरी. आजही तेच चालू आहे. अजून सुद्धा हे लोक सुधारले नाहीत. लोकांना रिक्षामध्ये करतात, बंगल्यावर बोलून घेतात, काय करतात पुन्हा चालू. का त्या बंगल्यावर वाढून ठेवले? अरे म्हाताऱ्यांना लोकांच्या घरी आपण जात असतो, तुम्ही बंगल्यावर बोलवता, आणि तोपर्यंत आपण सहन करणार, कुठपर्यंत हे चालणार? या सगळ्या गोष्टी आहेत.
या चौक सभांना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून प्रभाग क्रमांक 9 मध्ये शिवसेनेच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. या चौक सभेला प्रमोद जाधव, देवा जाधव, काळे काका, कौतिक जाधव आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.